माझ्या मम्मीने आम्हाला पण नाही कधी चारलं नाही तर बघा.
हे काय?
तिला रोज चारती, रोज म्हणजे रोज. रोज हाताने चारायचं तिला, सोम्या गोम्या बोलून बोलून.
शेणफळे शेवटचे.
आणि ती पण लय.
हे काय माणसं बैमान जनावर तरी इमानदार बिचार कधीतरी विचारताय तरी. गेलं तर कावर बावर होतंय आणि हे म्हणतंय जा लवकर बाहेर, 4 तास येऊ नको असं म्हणते. आणि हे म्हणते मम्मी माझ्यासोबत राहा. मग सांगा ह्यांना हाताने चारून काही उपयोग आहे का?
चारून उपयोग आहे का म्हणजे काय?
मग ती कधी म्हणती का अशी मला?
तिला बोलायला.
पण काय का आहे ना, नाही बोलू बोलू हा.
पण मम्मी
कोण?
तिला थोडं लागलं की लगेच म्हणते हॉस्पिटलला न्या, हॉस्पिटलला न्या. आणि तिला खायला नसलं की लगेच तिला खायला आणा. आणि तिला सगळं सगळं चारते आणा. मला नाही करत असं कधी.
मला काय चारायचंय तुम्हाला?
आणि असं तिला
दिलेत देवानी दोन हात दिलेत, चांगले डोळे दिलेत मोठे मोठे, करून खावा ना.
आणि असं तिला कधी बोललं ना, हा रोज रात्रीची मसाज करून झोपवते तिला, तेल लावते आठवड्यातनं दोनदा,
मग
हातपाय दाबते तिचे.
हे उग असेच मोठे झाले का?
आणि मम्मी आणि काय पण झालं ना तर एक डायलॉग फिक्स, हा तुम्ही असेच उगाचच मोठे झाले.
मग बरोबर आहे ना, असेच मोठे झाले हो तुम्ही.
वा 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 वा.
असे रस्त्याने येणारे जाणाऱ्या लोकांनी बघितलं हो तुम्हाला. मी काही नाही केलं.
एक डायलॉग तर फिक्सच असतो.
फिक्सच असणार, राहणार, असणार नाही, राहणार तो.
मी काय नाही केलं तुमच्यासाठी, तुम्हीच केलं, तुमच्यासाठी लोकांनी केलं, मी काय नाही केलं.
अगं मग ते राहणार, राहणार तो. डायलॉग नाही, डायलॉग नाही ते, ते सत्य परिस्थिती आहे. है ना ग मिष्टी?
आणि त्याच्यात
खाती ना सोने, खाऊ दे ना तिला.
आणि आम्हाला खाताना हे आण ते आण ते आण, तेव्हा उठवते कुणी आवाज हा बघ. आणि तिला हात लावला खाताना तर खाती, वा म्हणजे वा.
लेकरू आहे ते लहान, 4 वर्षाचं तर आहे ते.
हम्म.
तुम्ही आता मोठे झालेत,
बघा
बालिक झालात तुम्ही. ते ते नाबालिक हे अजून लहान आहे ते.
दुनिया. हे बालिक आहे, आम्ही नाबालिक आहे.
हो बरोबर.
हम्म.
कुठं न्यावा हा न्याय, कोणत्या कोर्टात?
बघा आता.
हा मिष्टी, मिष्टी राव.
जाऊन दे, पण तुम्हाला हे पटतंय का सांगा पब्लिक.
पब्लिक सांगा तुम्ही, खरं सांगा.